बातमी आहे धुळे शहरातून. दिनांक 2/4/2025 रोजी सकाळी 4:30 वाजेच्या सुमारास धुळे बस स्थानकावर फिर्यादी श्री शुभम संतराम शिरसाट, वय वर्ष 30, व्यवसाय मंडळ कृषी अधिकारी शिरपूर यांना अंदाजे 25 ते 30 वर्ष वयाच्या तीन अनोळखी इसमांनी जबरदस्तीने त्यांच्या खिशातून मोबाईल, पाकिट व त्यातील 3000 रुपये रोख रक्कम, आधार कार्ड, ड्रायव्हिंग लायसन व ATM card काढून पळून गेले. म्हणून धुळे शहर पोलीस ठाणे येथे जबरी चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्याचा स्थानिक गुन्हे शाखा धुळे समांतर तपास करीत असताना दिनांक 8/4/2025 रोजी पोलीस निरीक्षक श्रीराम पवार, स्थानिक गुन्हे शाखा धुळे यांना प्राप्त गोपनीय माहितीच्या आधारे सुरत बायपासवरील कॅन्सर हॉस्पिटल जवळून हरीश उर्फ विजय पवार, व्यवसाय रिक्षा चालक, राहणार नकाने रोड, देवपूर, धुळे यास ताब्यात घेतले. त्यास विश्वासात घेऊन सखोल विचारपूस केली असता त्याने इतर दोन अनोळखी इसमासह सदर गुन्हा केल्याची कबुली देऊन गुन्ह्यातील जबरीने चोरी केलेला 18,000 रुपये किमतीचा विवो V30 pro mobile, भारतीय चलनी नोटा 3000 रुपये रोख, फिर्यादी यांचे आधार कार्ड, फिर्यादी यांचे SBIचे ATM card, फिर्यादी यांचे ड्रायव्हिंग लायसन असा एकूण 21,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. अशा प्रकारे आरोपी हरीश उर्फ विजय पवार, व्यवसाय रिक्षा चालक, राहणार नकाने रोड, देवपूर, धुळे यास निष्पन्न करून रुपये 3000 रोख रक्कम, फिर्यादी यांचा Vivo mobile, Aadhaar card, driving licence व ATM card हस्तगत करून जबरी चोरीचा गुन्हा उघडकीस आणला आहे. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार, पोलीस अंमलदार दिनेश परदेशी, पंकज खैरमोडे, संतोष हिरे, प्रशांत चौधरी, महेंद्र सपकाळ, हर्षल चौधरी, सुनील पाटील व विवेक वाघमोडे अशांनी केली आहे.
दिनांक 2 एप्रिल रोजी पहाटे 4:30 वाजता शुभम संतराम शिरसाट, राहणार शिरपूर, हे मंडळ कृषी अधिकारी आहेत शिरपूर येथे. हे त्यांचं काम आटोपून पहाटे 4:30 वाजता घरी जात असताना त्यांना रस्त्यामध्ये अडवून अज्ञात इसमाने त्यांचे पैसे, मोबाईल व इतर वस्तू काढून घेतलेल्या होत्या. त्याप्रमाणे त्यांनी धुळे शहर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल केला होता. सदर गुन्ह्याचा समांतर तपास करत असताना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला गोपनीय माहिती मिळाली. हरीश उर्फ विजय पवार हा रिक्षा चालक आहे आणि तो नकाने रोड येथे राहतो. याने हा गुन्हा केल्याचे तपासात निष्पन्न झाले. त्याला ताब्यात घेतले. विश्वासात घेऊन विचारपूस केली असता त्याने गुन्हा केल्याची कबुली दिली व गुन्ह्यामध्ये लुटमार केलेले मोबाईल, रोख रक्कम व इतर जे काही सामान होतं ते त्याने पंचांसमक्ष काढून दिलेलं आहे. सदर आरोपी व मुद्देमाल धुळे शहर पोलीस स्टेशनच्या ताब्यात देऊन पुढील कारवाई करीत आहोत.
आपली बातमी आपल्या हातात. चॅनल शेअर करा, लाईक करा. Shabdaganga news point channel subscribe करा. आपली बातमी आपल्या हातात.